नमस्कार, मी Rohit Patil. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधून अजून एक अतिशय धक्कादायक घटना ऐकायला मिळते आणि ती घटना सांगण्यापूर्वी मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते की काही दिवसांपूर्वी मी गेट टुगेदरची जी घटना घडली होती त्याच्यावरती व्हिडिओ बनवला होता. खरं तर त्या व्हिडिओवरती तुमच्या बऱ्याच कमेंट्स आल्या. त्या कमेंट्समध्ये काही जण म्हटले की फेक स्टोरी आहे, तुम्ही मनाने स्टोरी क्रिएट करता, किंवा काही जण म्हटले की हे असं घडू शकत नाहीये. एका मुलीने मला मेल केलाय आणि ती मेलमध्ये म्हणते की तुम्ही खूप निगेटिव्हिटी पसरवता आणि तुमच्यामुळे आमचा गेट टुगेदर कॅन्सल झालाय तुमच्या व्हिडिओमुळे. इथे एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते, नाण्याला दोन बाजू असतात आणि एखाद्या गोष्टीची सत्यता सांगणे किंवा एखाद्या गोष्टीची बाजू मांडणे किंवा एखादी गोष्ट घडलेली सांगणे म्हणजे निगेटिव्हिटी पसरवणं असं होत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, वस्तुस्थितीची जाणीव लोकांना असली पाहिजे आणि ती समजली पाहिजे. जर तुम्हाला ह्या व्हिडिओमुळे जर वाईट वाटत असेल तर याचा अर्थ असा झाला की तुम्हाला फक्त तेच ऐकायचं जे तुमच्या कानाला बरं वाटतं. म्हणजे तुम्हाला एखाद्या गोष्टीची रियालिटी सांगितली म्हणजे ते फेकच असतं असं अजिबात नाहीये. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक गोष्ट क्लिअर करतो की आजपर्यंत ज्या ज्या टॉपिकवरती मी यूट्यूबला असतील, इंस्टाग्रामला असतील किंवा फेसबुकला असतील जे व्हिडिओज बनवलेले आहेत त्यातील एकही इन्सिडेन्स हा खोटा नाही आहे. त्याचं कारण एकच आहे की मी 8 ते 10 लाख लोकांशी जोडलो गेलो आहोत आणि प्रत्येकजण मला मेल करून, मॅसेज करून त्यांच्या आयुष्यात घडत असलेल्या घटना किंवा त्यांच्या आजूबाजूला घडत असलेल्या घटना यावरती मला सविस्तर डिटेल्स पाठवत असतात. त्याची मी शहानिशा करत असतो आणि शहानिशा केल्यानंतर त्या मुद्द्यांवरती मी बोलत असतो. त्यामुळे जे कोणी माझे ट्रोलर्स असतील त्यांना मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की Rohit Patil एवढा सुद्धा रिकाम टेकडा नाहीये की मी कुठल्या तरी स्टोरी तयार करून वगैरे व्ह्यूजसाठी, लाईकसाठी बनवेन. खरं तर ज्या घटनेवरती आणि ज्या मुद्द्यांवरती आपण बोलणार आहे अशा प्रकारच्या गोष्टी आज महाराष्ट्रातील, आपल्या देशातील अनेक घरांमध्ये घडतात, पण दुर्दैवाने त्या घरातून बाहेर येत नाहीत. कारण मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगत असतो की कुठेतरी रेप्युटेशनचा विषय येतो त्याच्यामुळे, आणि त्याच मुद्द्यांवरती मी बोलतोय. आणि हा जो इन्सिडेन्स आहे, ही जी घटना आहे, ती जी सांगितलेली आहे ती त्या मुलाच्या बहिणीनेच मला सांगितलेली आहे. त्यामुळे या विषयावरती बोलूयाच. पण ती बोलण्या अगोदर मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की जे मुलं ग्रॅज्युएशनला असतील किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल पण ते जॉबच्या शोधात असतील, खास करून ज्यांना IT मध्ये जायचं असेल त्या सर्व मुला मुलींनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपल्या संदीप भुतारे सरांचं येस इन्फोटेक या नावाने पुण्यामध्ये क्लास आहे. त्या क्लासमध्ये तुम्हाला ते स्किल शिकवले जातात ज्या स्किलची कंपन्यांना गरज आहे. त्यामुळे जे कोणी जॉबच्या शोधात असतील त्यांनी या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर त्यांच्या सांगलीमध्ये सुद्धा ब्रँच ओपन झालेली आहे. तिकडून कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सुद्धा दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ते तुम्हाला सहकार्य करतील. रेफरन्स देताना आवर्जून माझं नाव द्या, म्हणजे तुम्हाला थोडीशी अजून मदत मिळू शकेल त्यांच्याकडून. कोल्हापूर जिल्ह्यातील आपलं देवस्थान आहे ज्योतिबा देवस्थान, जो आमचा सुद्धा कुलस्वामी आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्या ज्योतिबाच्या डोंगराच्या पायथ्याला एक गाव आहे. त्या गावामध्ये एक कुटुंब राहतं. त्या कुटुंबातील एका मुलीने तिची असणारी व्यथा माझ्याजवळ मांडलेली आहे. तर व्यथा अशी आहे की आई, वडील, मोठा भाऊ, मोठी वहिनी, छोटा भाऊ आणि ती मुलगी असं 5-6 जणांचं त्यांचं कुटुंब आहे. मोठ्या भावाचं लग्न झालं आहे आणि ती मुलगी BScला आत्ता लास्ट इयरला शिकते आणि तिचा लहान भाऊ 19-20 वर्षांचा आहे, म्हणजे नुकताच तो वयामध्ये आलेला आहे. आणि ही जी घटना मी सांगतोय ती त्या मुलाच्या रिलेटेडच आहे. आणि एक विनंती मी करतो की पालकांनी हा व्हिडिओ खूप काळजीपूर्वक ऐकावा, कारण याच्यामधून मी तुम्हाला सांगतोय की अशी जर परिस्थिती तुमच्या घरामध्ये सुद्धा उद्भवली असेल तर काय करायचं. विषय असा आहे की आईवडिलांचा मुलांवरती कंट्रोल नसला किंवा काही गोष्टींवरती उघड उघड चर्चा नाही केली, मुलांना काही गोष्टी ठराविक वयामध्ये जर समजून नाही सांगितल्या तर त्याचा अतिरेक होतो. हेच या व्हिडिओमधून किंवा हेच या घटनेमधून सिद्ध होतंय. तिचा जो लहान भाऊ आहे तो 19-20 वर्षांचा आहे, आत्ता 12वी नुकताच पास झालेला आहे आणि फर्स्ट इयरला आहे. तर त्याला काही गोष्टींचं व्यसन लागलं आहे. म्हणजे माणसाला कसं दारूचं व्यसन लागतं, सिगारेटचं लागतं, माव्याचं लागतं, लॉटरी खेळायचं लागतं, अगदी त्याचप्रमाणे त्याला ज्या गोष्टींपासून नशा उत्पन्न होते अशा गोष्टींचं व्यसन लागलं आहे. आणि त्याचबरोबर कुठेतरी घरात हेल्दी वातावरण नसल्यामुळे नात्या नात्यामध्ये असलेले जे संबंध असतात किंवा जे नात्यांचं महत्त्व असतं आयुष्यामध्ये तेच त्याला समजत नाही आहे. आणि त्याच्यावरतीच मला तुमच्यासोबत बोलायचा आहे, विषय थोडासा नाजूक आहे. तर ती सांगते, भाऊ माझा लहान आहे, लहान असल्यापासून आईवडिलांनी त्याचा लाड केला, कारण आमच्या भावंडांमध्ये सगळ्यात लहान तो आहे. मोठ्या दादाला मला नेहमीच कमी महत्त्व दिलं गेलं आणि लहान भाऊचा मात्र प्रत्येक वेळी हट्ट पुरवत गेले माझे आईवडील. अगदी लहान असल्यापासून कधीच त्याला म्हणजे मोठ्या आवाजात सुद्धा पप्पा ओरडले नाहीत. आणि याचाच कुठेतरी आता गैरफायदा त्याने घेतलाय किंवा याचाच कुठेतरी तोटा आता आमच्या पूर्ण घराला होतोय असं तिचं म्हणणं आहे. तर ती सांगते की वय वर्ष 14 असल्यापासून त्याला व्यसन लागलेलं आहे. व्यसन म्हणजे अगदी तंबाखू खाणं, मावा खाणं आणि या गोष्टी घरामध्ये माहिती नाही आहेत. त्याचं कारण एकच आहे की या गोष्टी जेव्हा मला आणि दादाला समजल्या तेव्हा आम्हीच ठरवलं की या गोष्टी पप्पा मम्मींपर्यंत पोहोचू द्यायच्या नाहीत, कारण पप्पा मम्मींपर्यंत जर ह्या गोष्टी गेल्या तर मात्र पुढे सगळ्याच गोष्टी अवघड होऊ शकतात. नाईलाजाने त्याच्या कुठेतरी भीतीपोटी माझंसुद्धा शिक्षण बंद होऊ शकतं असं तिला वाटत होतं, त्याला वाटत होतं. त्यामुळे लहान भावाचे जे काही पराक्रम आहेत ते त्यांनी कधीच घरात सांगितले नाहीत. त्यांनी त्यांच्या पातळीवरती समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो सुधारायचं काही नाव घेत नाहीये. अगदी कॉलेजला असल्यानंतर ज्या मुलांना वाईट नाद आहेत त्या मुलांसोबत बाहेर दिवस दिवसभर जाणं, कॉलेज चुकवणं, नको त्या प्रकारची व्यसनं करणं आणि या सगळ्यांबरोबर दिसेल त्या मुलीकडे वाईट नजरेनं बघणं, ह्या गोष्टी बाहेर होत्या तोपर्यंत ठीक होतं, पण आता ह्या गोष्टी घरामध्ये आलेल्या आहेत. म्हणजे ती सांगते की मोठ्या दादाची बायको म्हणजे वहिनी, आता आपल्याला वहिनीकडे आई समान बघितलं जातं, तर तिला म्हणजे अंघोळ करत असताना तिला चोरून चोरून पाहणं किंवा मी जेव्हा आंघोळ करायला जाते तेव्हा मला सुद्धा चोरून चोरून पाहणं, आम्ही जेव्हा कपडे बदलत असतो तेव्हा चोरून चोरून आम्हाला पाहणं, म्हणजे त्याला ह्या गोष्टी समजत नाहीत की मोठी वहिनी ही आपल्याला आई समान असते किंवा आपली बहीण म्हणजे आपलं सर्व काही असतं. ह्या गोष्टी कुठे अशा करायला पाहिजेत कुठे नाही याचासुद्धा त्याला कुठेतरी हे नाही आहे. आणि आम्ही आमच्या पातळीवरती समजून सांगितलं तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय. दादा, तुम्ही याच्यावरती सविस्तर बोला, जेणेकरून हा व्हिडिओ मी नक्की त्याला दाखवेन आणि त्याच्यामध्ये काही फरक पडला तर मी तुमचे उपकार आयुष्यभर कधी विसरणार नाही. कारण स्वतःच्याच घरामध्ये कुठेतरी घाबरून भिवून राहावं लागतंय आणि ते पण लहान भावाकडून होणाऱ्या ह्या आपण याला एक प्रकारचा अत्याचारच म्हणू शकतो, अत्याचारामुळे. याच्यावरती मला असं बोलायचं आहे की बऱ्याच जणांना माहिती आहे की या टॉपिकवरती मी बऱ्याच वेळा बोललेलो आहे, बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच घटनासुद्धा सांगितलेल्या आहेत. जेव्हा मी फेसबुकवरून 2-3 वर्ष जेव्हा मुलामुलींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत होतो तेव्हा मला अनेक पालक अशा प्रकारच्या घटना सांगत होते. म्हणजे अगदी ज्या गोष्टी मी इथे बोलू शकत नाही आता प्लॅटफॉर्मवरती, अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा त्यांनी माझ्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आता हे घडतं का आणि याच्यामध्ये नक्की चुकी कोणाची हे मात्र मी नक्की सांगू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिली याच्यामध्ये चूक आहे ती आईबाबांची, की मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आईवडिलांनी आपल्या मुलांचे हट्ट इतके पण पुरवू नका की मुले पुढे त्यांना कुठल्याच गोष्टीची किंमत समजणार नाही, वाया जातील. लहान असल्यापासून त्यांना नात्या नात्यामधील महत्त्व पटवून सांगा. आयुष्यामध्ये बहिणीचं महत्त्व काय असतं, वहिनीचं महत्त्व काय असतं, आईचं महत्त्व काय असतं, आजीचं महत्त्व काय असतं, किंवा बाहेरील स्त्रीकडे कुठल्या नजरेनं बघितलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कसं बघितलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी अगदी लहान वयापासूनच पालकांनी मुलांवरती रुजवल्या पाहिजेत. मुलं काय अशीच बिघडत नसतात, मुलांना आजूबाजूचं वातावरण बिघडवत असतं. मी हे बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं सुद्धा आहे. या सगळ्या गोष्टीला कुठेतरी कारणीभूत आहे ते म्हणजे जे आता अश्लील मूव्हीज असतात किंवा ज्या वेबसिरीज असतात जे आपण मोबाईलवरती बघतो. पालकांना मी एक गोष्ट आवर्जून सांगतो की प्लीज कृपा करून तुमच्या मुलाच्या हट्टापायी मुलांना अगदी लहान वयामध्ये तुम्ही जे मोबाईल वगैरे घेऊन देता ते घेऊन देत जाऊ नका. तुम्हाला जर बघायचं असेल तुमची मुलं काय बघतात तर एकदा गुगलवरती जावा, क्रोमवरती जावा आणि त्यांची हिस्ट्री वगैरे चेक करा. इथे तुम्हाला अशा गोष्टी बघायला मिळतील की ज्यांचा तुम्ही विचार पण नाही करू शकत. त्याच्यामुळे मुलं कुठेतरी इथून पण बिघडायला सुरुवात होते. मुलं कॉलेजला जात असतील, शाळेला जात असतील तर त्यांच्यावरती थोडे दिवस लक्ष ठेवा की ते खरंच कॉलेजमध्ये जातात का, का कुठे जाऊन उडानटप्पूपणा करतात, त्यांचे मित्र कोण आहेत, ते कोणाच्या सानिध्यामध्ये राहतात, यासुद्धा गोष्टी आपण एक पालक, जबाबदार पालक म्हणून आपण पाहिल्या पाहिजेत. ह्या जर गोष्टी पाहिल्या तर मला वाटत नाही मुलं तुमची वाया जातील. मुलाने समजा जर अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने कधी कुठलं व्यसन केलंच तर त्याच वेळी त्याला फटकवा. वडिलांनी मारलं की आईने त्याला पाठीशी घालायचं किंवा आईने मारलं की वडिलांनी पाठीशी घालायचं, हे असे प्रकार करू नका. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, चांगलं मुलांना वळण लावणं हे तुमच्याच हातामध्ये आहे. त्यांनी मुलांच्या वाढत्या वयामध्ये मुलांची विशेष काळजी घेतलेली असते, जी तुमच्याकडून घेतली जात नाही. त्यामुळेच कुठेतरी मुले असे पुढे जाऊन बिघडतात. त्याचबरोबर तुमचा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, यांना थोडंसं वेळेचं पण त्यांच्यावरती मर्यादा टाका. काय होतं, कधी कधी मुलं रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत बाहेर फिरत असतात. पालक काही जास्त त्यांना बोलत नाहीत, पालक जास्त विचारत नाहीत. मुलीसुद्धा रात्री अपरात्री लेट घरी येत असतात. बऱ्याच वेळा वेगवेगळे रिझन दिलं जातं की इकडे गेली होती, तिकडे गेली होती. ह्यासुद्धा गोष्टी थोड्याशा जरा चेक करून बघत चला. आता कसं आहे की मी ह्या मुद्द्यांवरती जेव्हा बोलतो ना, तेव्हा काही जण कमेंट्समध्ये येतात आणि म्हणतात की फंडामेंटल राईट्स आहेत, आम्हाला मूलभूत हक्क आहे, आम्हाला फ्रीडम आहे, आम्ही काय करायचं ते आम्ही डिसाईड करू, तुम्ही कोण सांगणार? मी परत तेच सांगतोय, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काय करायचं हा तुमचा वैयक्तिक जरी निर्णय असला तरी आपल्यामुळे आजूबाजूची चार लोकं बिघडली नाही पाहिजेत याची तरी ॲटलिस्ट तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि ही जर तुम्ही काळजी घेत नसाल ना, तर मी बोलणारच, मी 100% बोलणार. कारण कसं आहे की तुम्ही 10-12 जण मला वाईट ठरवू शकता, पण मला लाखो लोकं चांगले म्हणतात, त्याचं काय? लाखो पालकांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली की तू व्हिडिओ बनवत चल, तू चांगल्या गोष्टी प्रोव्हाइड करत चल, तुझ्यामुळे आमची मुलं सुधारत आहेत, तुझ्यामुळे आमच्या विचारांमध्ये सुद्धा फरक पडतोय. त्यांचे आशीर्वाद मला मिळतात ना, बस ना. आणि मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला जर माझे काही प्रश्न, काही मुद्दे पटत नसतील, तुम्हाला जर माझे काही विचार पटत नसतील, तर तुम्ही तो विचार सोडून देऊ शकता, तुम्ही व्हिडिओ बघू नका. तर मला अजून एक गोष्ट या माध्यमातून सांगावीशी वाटते की ह्या सगळ्या गोष्टींची कुठेतरी सांगड घालत चला आणि आपल्या मुलाला एक आदर्श मुलगा बनवण्याचा प्रयत्न करा. मुलांनी पण असं वागलं नाही पाहिजे जेणेकरून आपल्या आईवडिलांना मान खाली घालावी लागेल. मुलगा असेल मग ती मुलगीसुद्धा असेल. त्यामुळे आयुष्याचं एकच ध्येय असलं पाहिजे की चांगला माणूस बनणं आणि ते चांगला माणूस आणि एक परिपूर्ण व्यक्ती बनण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सॅक्रिफाईस करता आल्या पाहिजेत. चांगलं नाव कमवलं पाहिजे, मग ते घरामध्ये असू दे किंवा मग ते समाजामध्ये वावरत असताना. माघारीसुद्धा तुमच्याबद्दल जेव्हा बोललं जाईल तेव्हा चांगल्या गोष्टीच तुमच्याबद्दल चर्चेला गेल्या पाहिजेत. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि पालकांनी आवर्जून ज्या गोष्टी मी सांगितल्यात त्या गोष्टी लक्षात ठेवा. मी पुन्हा एकदा सांगतो, ह्या ताईने ह्या गोष्टी सांगण्याचं धाडस केलं. ही घटना आहे कोल्हापूरमधली, पण महाराष्ट्रामधील असंख्य घरांमध्ये आज हे घडतं, फक्त बाहेर बोललं जात नाही. त्याचं कारण एकच आहे की आपलीच व्यक्ती म्हणजे आपलेच दात आणि आपलेच ओठ अशा प्रकारचं काहीच असतं. त्याच्यामुळे या गोष्टींची काळजी घेत चला. आणि कोणाच्या घरामध्ये, कोणाच्या आजूबाजूला अशा जर गोष्टी घडत असतील तर विद्यार्थ्यांचं किंवा मुलांचं प्रॉपर काउन्सिलिंग होणं गरजेचं आहे. मी तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतच असतोय, पण एखाद्या चांगल्या काउन्सिलरकडं पण त्यांना घेऊन जात चला. आणि मी तर म्हणतोय काउन्सिलरची पण गरज नाही. आयुष्यात सगळ्यात मोठे काउन्सिलर हे आपले आईवडील असतात, पण आईवडिलांनी तेवढं ज्ञानी किंवा व्यवस्थित असलं पाहिजे जे मुलांना योग्य गोष्टी योग्यरित्या योग्य वेळेमध्ये समजून सांगतील. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. एक अतिशय गंभीर प्रकरण आहे, मी मागल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातून, आणि त्याच विषयावरती आपण पुढील व्हिडिओमधून बोलणार आहोत. तुर्तास थांबतो.